हाय गाईज, आज नेहमीप्रमाणे मला आज पण उशीर झाला आहे. सो मी चालली आहे ऑफिसला, पण आता वाजले आहेत 9:20. ठीक आहे. आणि जेवढं मला काम होतं त्याच्यातलं सगळं काम झालं आहे, पण आता ऑफिसमध्ये गेल्यावर कळेल की उशिरा येण्याची काय पनिशमेंट असते. ठीक आहे. So till the time stay tune आणि आपण बघूया की ऑफिसमध्ये जाऊन आज किती काम आहे आणि काय ते. ठीक आहे. अशी रस्त्याने चालताना ब्लॉग बनवते. खूप लोक मला एकदम वेडं समजत असेल, बट ठीक आहे. कधी कधी तुम्ही काही वेगळ्या गोष्टी करता, त्याच्यामुळे लोक तुम्हाला जज करतात, बट ते गोष्टी मनात न ठेवता मला वाटतं तुम्ही स्वतःच्या इम्प्रूव्हमेंटवरती जरा जास्त भर दिला तर गोष्टी लवकर सोप्या होतील. आणि इकडे खूप ऊन आहे, त्यामुळे थोडेसे डोळे माझे जरा बारीक होत आहेत. सो चायनीज, <laughs> मी तुम्हाला काल बोलले होते ना, हे तिघे मित्रजण इथेच असतात. आज पण हे तिघे इथे बसून गप्पा मारतात. म्हणजे ह्यांचं हे रोजचं ठरलेलं आहे की जीवनातल्या, म्हणजे ह्या धाकधुकीच्या जीवनातला थोडासा वेळ त्यांनी आपल्या मित्रांना देण्यासाठी ते इथे बसून गप्पा मारत असतात. सो चला, आता मेट्रो येईल, त्यामुळे गर्दी परत रोज रोजचं तेच आयुष्य. आता आपण आलो आहोत साकीनाका मेट्रो स्टेशनला. इथून मला शेअरिंग रिक्षा भेटेल माझ्या ऑफिसच्या इथे जायला. तर चला आता जाऊया ऑफिसला. ऑलरेडी उशीर झालाय, मला वाटतं 10ला 10 मिनिटं कमी. तर आज मला खूप उशीर झाला आहे. तर आपण आलो आहे माझ्या ऑफिसच्या इथे, लाईक ऑफिसच्या इथे नाही, ऑफिसमध्ये म्हणायला हरकत नाही आहे. आज वाजले आहे 10. 10 वाजता मी ऑफिसला आली आहे. बघूया आता. ठीक आहे, चला स्टे ट्यून. सो जस्ट निघाले आहे ऑफिसमधनं. इथे काही लाईट चांगली नाही आहे, कारण का हा बाहेर जायचा रस्ता आहे म्हणून. तो आज आहे फ्रायडे, रिधानच्या टायकॉन्डोचा क्लास आहे. सो तो 8:30 वाजेपर्यंत सुटेल. तो इथून आता घरी निघून मस्तपैकी काहीतरी नाश्ता करेल रस्त्यामध्येच किंवा घरी जाऊन खाईल. पण आज पाणीपुरी खायची जाम इच्छा झाली आहे. सो बघूया, रस्त्यात जर वेळ भेटला तर पाणीपुरी नक्की खाईल, नाही तर मग डायरेक्ट घरी जाऊन रिधानला घेऊन त्याच्यासाठी काहीतरी चांगलं खायला घेईल. नाही तर मला तर ठरलेलं असं की त्याला फ्रायडेला चिकन लॉलीपॉपच पाहिजे नसतात. तो प्युअर नॉन व्हेजिटेरियन आहे, म्हणजे तुम्ही त्याला आठवड्यातले 7 दिवस जरी नॉनव्हेज दिलं तरी तो खाऊन टाकेल. चला, सी you. Hello, तर आपण आता पोहोचलो आहे साकीनाका मेट्रो स्टेशनला आणि इथून आता मी जाणार आहे घरी. रस्त्यामध्ये खूप ट्रॅफिक होती म्हणून थोडासा उशीर झाला, पण ठीक आहे. आता जातोय घरी, तर बघूया घरी जाऊन आपली काय काय कामं पेंडिंग आहेत. जेवणाचं तर आहे ते पण बघूया, मी नाही आलं तर काहीतरी करून ठेवणार असेल. ठीक आहे, सी you soon. ही आहे गर्दी संध्याकाळी 7:30 वाजता साकीनाका मेट्रो स्टेशनला. ही घाटकोपरला जाण्यासाठी गर्दी आहे. आता माहीत नाही कितव्या मेट्रोमध्ये आपल्याला चान्स भेटतोय. माझ्या पुढे एवढ्या जणी उभी आहेत, या एवढ्या जणी आहेत. हो, तर आता मी उतरली आहे जागतिक मेट्रो स्टेशनला. इथून घरी जायचं, थोडा वेळ काम करायचं आणि परत 8:30 वाजता रिधानला घ्यायला यायचं. सो खूप काम आहे आणि तिथून पुढे मला जर वेळ भेटला तर ताईच्या सलूनवरती पण जायचं आहे. तिथं थोडं काम आहे, सोशल मीडियाचं काम आहे. जो तिला स्वतःचं एक नवीन पेज ओपन करायचं आहे नवीन सलॉनसाठी, लाईक बोथ सलॉनसाठी एक चांगलं कॉमन पेज ओपन करायचं जिथे ती सगळ्या गोष्टी अपडेट करू शकते आणि काही पाहिजे ते म्हणजे ऑफर्स असतील तर ते टाकू शकते. तर त्यासाठी मला आता डिझाईन्स बनवावे लागतील, सोशल मीडियाचं थोडं रिसर्च करावी लागेल. So far by the way, मी जरी HR असली तरी मी डिजिटल मार्केटिंग पण करते. मी फ्रीलान्सिंग गोष्टी घेते जिथे मी सोशल मीडिया आणि लिंक्डइनसाठी तुम्हाला कॉन्टेंट प्रोव्हाइड करते, डिझाईन्स कसे बनवायचे ते गाईड करते आणि जर तुमच्याकडे कोणी ग्राफिक डिझायनर नसेल तर मी त्या डिझाईन स्वतः पण बनवते. सो या, भेटूया.